बाळासाहेब ठाकरे असते तर चाबकानं फोडलं असतं. फोटो प्रकरणावरून संजय राऊतांचा शिंदेंकडे इशारा आहे. तसंच बाळासाहेबांच्या इच्छेमुळे फोटो लावले नव्हते, मनसेकडून संदीप देशपांडे यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. मनसेच्या गुढीपाडव्याच्या मेळावर मेळाव्यावर त्या पोस्टरवर बाळासाहेबांचा फोटो वापरण्यात आला आणि त्यावरून संजय राऊत यांनी ही प्रतिक्रिया दिली होती.
बाळासाहेब ठाकरेंनी एक पत्र म्हणजे एक जाहीर निवेदन केलं होतं, तेव्हा बाळासाहेब ठाकरे जीवित होते. त्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांचं नाव राष्ट्रपुरुषांच्या यादीमध्ये गेलं, आपल्याला माहीत असेल. आणि राष्ट्रपुरुषांचा फोटो वापरण्यावरती कोणी आक्षेप घेऊ शकत. बाळासाहेब ठाकरे राष्ट्रपुरुष म्हणून मान्यता पावल्यावर राष्ट्रपुरुषांचा फोटो तो राष्ट्रपुरुष हा एका व्यक्तीचा एका कुटुंबाचे होत नाही आणि याचा फायदा जर कोणी घेत असेल तर त्यांनी घ्यावा. आता Eknath Shinde चे लोकही बाळासाहेबांचा फोटो वापरतात. जर बाळासाहेब जर आता हयात असते तर Eknath Shinde आणि त्यांच्या लोकांना मातृ मातोश्रीच्या बाहेर चापकाने फोडलं असतं.
आमच्या पक्षाची स्थापना होत होती ज्यावेळेला सन्माननीय राजसाहेब हे शिवसेना पक्षाच्या बाहेर पडलेले, त्याच वेळेला स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी सांगितलं होतं की माझे फोटो का लावताय. त्याच वेळेला माननीय राजसाहेबांनी सगळ्यांना सांगितलं होतं की बाळासाहेबांची जर इच्छा नाहीये तर आपण त्यांचे फोटो लावूया नको, आणि ते धोरण आम्ही आतापर्यंत पाळलेलं आहे. त्यामुळे बाळासाहेबांची इच्छा नाही म्हणून आम्ही ते फोटो कधी लावले नाही, आम्ही लावत नाही, आमच्या पक्षाचं ते धोरण नाही. पण हे पण मी क्लिअर करतो, त्या कार्यकर्त्यांनी जो फोटो लावला त्याचा काही आम्ही समर्थन करत नाही, पक्षाची पॉलिसी नाही. नाही, आम्ही सांगितलं नाहीये, त्यांनी मला असं वाटतं ते होर्डिंग काढून टाकले.